नमस्कार मित्रांनो, काही तासापूर्वी तुम्हाला बातमी कळालीच असेल. आमचे मित्र, आमचे स्नेही आदरणीय ranjeet nimbhalkar sir यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. डॉक्टरांनीही अथक प्रश प्रयत्न केलं त्यांना वाचवण्यासाठी, तेही रिस्पॉन्स चांगले करत होते, पण नियतीच्या मनात वेगळंच काहीतरी असावं. निंबाळकर कुटुंबीय आहेत, त्यांच्या कुटुंबात आम्ही सर्वजण सहभागी आहोत. जो झाला प्रकार तो निंदनीय आहे आणि हा जो प्रकार ज्यानं केले, ज्यांनी ज्यांनी केलेला आहे त्यांना कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मी प्रशासनाकडं मागणी करतो आणि ते करतील अशी मला आशा आहे. आता निंबाळकर सरांची एकदम आठवणी ताज्या झाल्या, अतिशय हसतमुख. मी इन्स्टावर व्हिडिओही टाकलेला आहे, ते हसत आहे आणि मी त्यांना म्हणतोय असं हात मिळवलेला आहे. सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. जरी ते म्हणायचे वैचारिक विरोध, तर वैचारिक विरोध व विचारापुरताच असावा, तो वेगळ्या पातळी व पातळीवर जाऊ नये असं त्यांचं मत होतं. तर अतिशय दिलखुलास बाजू मांडणारं, बोलणारं व्यक्तिमत्व, आपले आपल्या विचारानं बैलगाडी क्षेत्र वर्षात ढवळून टाकणारं एक व्यक्तिमत्व आपल्याला सोडून गेलं. मला वाटतं बैलगाड्यासाठी ही मोठी आपण म्हणू एक पोकळी आहे. ही पोकळी लवकर भरून न निघणारी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक लोकांचे कॉल, एस एम एस आले, त्यांची एकच भावना आहे, लोकभावना आहे की सरांना आपण म्हणून श्रद्धांजली अशी होईल की त्यांचा लाडका सुंदर त्यांच्या दावणीला जावा, त्यांच्या नावावर पळावा आणि तो जर पळाला तर तीच मोठी श्रद्धांजली त्यांना ठरेल अशी लोकभावना आहे. आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अशी या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी करतो. आणि मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, कोणाला ट्रोल करणं किंवा मला काय काय गोष्टी म्हणणं की तू ह्याच्यामुळं झालं, त्याच्यामुळं झालं, तुम्ही असं म्हणता. मित्रांनो, अजून दुसरा वादंग निर्माण करू नका. बैलगाडा क्षेत्र अतिशय नाजूक स्थितीतून जातोय जातंय. तर मी तुम्हाला हृदयापासून विनंती करतोय, दुसरा वाद निर्माण होईल अशा गोष्टी करू नका. आणि काय गोष्टी असतील आता ह्या प्रकरणावरनं मला खूप व्यथित झालेलो आहे की नाही हो, आपण माणूस काय म्हणतात, माणसाला माणसं पण भेटण्यासाठी ह्या जगातून जावं लागत असेल तर काय उपयोग. जोपर्यंत व्यक्ती असतो तोपर्यंतच असतो, त्याच्यावर आपण टीका करतो, कौतुक करतो, पण गेल्यावर मागं काय राहत नाही हो, फक्त राहतात आठवणी. आणि त्यात आठवणी निंबाळकर सरांनी देऊन गेल्या. वर्षभरात सबंध महाराष्ट्रभर चर्च चर्चेत येण्याचं जे कौशल्य आहे त्यांनी ते आत्मसात केलं होतं. आणि एक समज, एक उच्च शिक्षित आणि अनेक तरुणांचं भवितव्य घडवणारा आपल्या ज्ञान प्रबोधिनी ज्ञानज्योती जी अकॅडमी आहे, अकॅडमीने अकॅडमी आहे, त्या माध्यमातून अनेक तरुणांचा म्हणजे आपण म्हणून पोटा पाण्याला लावणारा व्यक्ती. तर हे बैलगाडी क्षेत्राला एक असा एक काळा दिवस आज उजडला आहे आणि ह्या हा दिवस माझ्यासाठी पोकळी पोकळी झालेली आहे बैलगाडी क्षेत्रात, ती पोकळी भरून नाही येणार. आणि मी खरंच सांगतोय की न्याय भेटावा सरांना, त्या दृष्टीनं पोलीस पावलं उचललं, कठोर कारवाई करण्याची मागणी सर्व स्तरातून होती, माझी तीच राहील. आणि जर श्रद्धांजली असेल तर ज्या बैलामुळं झालं तो बैल ओरिजिनल दावणीला जावा आणि त्यांच्या नावावर पळावा अशी लोकभावना आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली देतो. कुठं जिथं असाल नंब निंबाळकर सर, तिथं बोलत राहावा, हसत राहावा. आम्ही तुम्हाला नेहमी मिस करू. I miss you Nimbalkar sir.